नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे नेटसर्फकडून. आज आपण दिनांक 3/3/2025 रोजी धरणगाव तालुक्यातील 2 गाव या गावामध्ये आलेलो आहोत. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. शेतकऱ्यांचे नाव आहे गोरख पाटील. हे शेतकरी आपल्यापासून गेल्या 2 वर्षापासून नेटसर्फ कंपनीची औषधी वापरत आहे. तरी शेतकऱ्यांनी आता पपई या पिकासाठी आपल्याकडून एक महिन्याआधी स्टीम, बायो आणि शेत अशी फवारणीसाठी औषधी घेतलेली होती. तरी आपण बघू शकता आहेत, यामध्ये आंतरपीक आहे तीळ म्हणून हे लावलेलं आहे, पेरलेलं आहे. उन्हाळी तीळ म्हणतात याला. ही आपली पपई तुम्ही बघू शकता आहेत. पपई आणि तिळीवर पण फवारा घेतलेला आहे.